Science is the way of thinking much more than it is a body of knowledge. नमस्कार, मी कुमारी Shravani Bhujbal, इयत्ता 9वी. मी आज दैनंदिन जीवनातील विज्ञान या विषयावरती माझे मनोगत व्यक्त करते. विज्ञान हे जीवनातील एक महत्त्वाचे माध्यम आहे. अगदी उठल्यापासून ते झोपेपर्यंत आपण शास्त्रज्ञांनी तयार केलेल्या प्रत्येक गोष्टींचा वापर करत असतो. आज आपला भारत देश आधुनिकतेकडे प्रवास करत आहे. आज असं वाटते की जणू काही शून्यातून विश्वच उभं राहिलं आहे. आज शेतकरीसुद्धा आपला माल परदेशात जाऊन विकत आहे. डेव्हलप झालेल्या सायन्स आणि टेक्नॉलॉजीमुळे आज आपला भारत देश इतर देशांच्या बरोबरीने काम करत आहे. विज्ञान आणि मनुष्य यांच्यामध्ये खूप जवळचं नातं आहे. आपण यामुळे आज आपण भारत देशात आहे तर आपण इतर देशांशी सुद्धा संपर्क साधू शकतो. आज आपल्या भारत देशाचं पॉप्युलेशन 140 करोड एवढं आहे. तर या प्रत्येकाला प्रत्येकाला नंबर असतील, फोन नंबर असतील. तर त्याच्यामुळे काय होतं, तर खूप नंबर्स आहेत, पण तरी पण आपण ज्या व्यक्तीला फोन करणार आहे बरोबर त्याच व्यक्तीला तो नंबर जातो. म्हणजे किती गंमत, किती मोठी गंमत आहे नाही. आज कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा वेगवेगळे बदल झाले आहेत. तर पूर्वी शेतकऱ्यालाही खूप अतोनात कष्ट करावे लागत होते, पण आता तसं नाही. पूर्वी गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ यासाठीही मनुष्यबळाचा वापर केला जायचा, पण आता वेगवेगळ्या मशीन्स आलेल्या आहेत, वेगवेगळी यंत्र आलेले आहेत. त्यामुळे आता शेती करणंसुद्धा खूप सोपं झालं आहे. आपण आता त्यानंतर येतं आरोग्य. पूर्वी ट्युबरक्युलोसिस म्हणजे TB, त्यानंतर प्लेग असे वेगवेगळे आजार लोकांना होत होते आणि पूर्वी लोक अशिक्षित होती, त्यामुळे असं वॅक्सिन्स वगैरे ह्या पण नव्हत्या. आणि पण आता असं बिलकुलसुद्धा नाही. आता वेगवेगळ्या वॅक्सिन्स आलेल्या आहेत. अगदी आपल्या बॉडीच्या एका ना छोट्या छोट्या पार्टसाठी आज वेगवेगळे हॉस्पिटल्स तयार झालेले आहेत. अगदी त्या लहान मुलाला सुद्धा आता BCG म्हणजे बूस्टरचं इंजेक्शन दिलं जातं. त्यामुळे जर लास्ट स्टेजला जरी व्यक्ती असेल तरी कदाचित त्याचा जीव वाचू शकतो. एवढं आता सायन्स डेव्हलप झालेलं आहे. त्यानंतर विषय येतो तो म्हणजे शिक्षणाचा. पूर्वी ABCD ही विद्यार्थ्यांना 5वीमध्ये शिकवली जायची, पण आता तसं नाही. आता मुलगा नर्सरीमध्ये गेला की लगेच त्याला इंग्लिश शिकवलं जातं. पूर्वी 10वी 12वी झालं की पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यासारखं वाटायचं, पण आता तसं नाही. 8वीमध्ये गेलं की संस्कृत घ्यायचं की हिंदी घ्यायचं, पुन्हा 11वी 12वीमध्ये गेलं की सायन्स घ्यायचं, आर्ट्स घ्यायचं की कॉमर्स घ्यायचं, असे वेगवेगळे प्रश्न लोकांना पडतात. वेगवेगळ्या खूप खूप अतोनात आज वेगवेगळ्या फील्ड्स झालेल्या आहेत. विज्ञान शिकणं म्हणजे काय, तर समजा एखाद्याला अचानक काही झालं, त्रास झाला, तर निदान हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत तरी आपण त्याच्यावरती कसे उपाय करू शकतो हे ज्याला समजतं ना, ते शिकणं म्हणजे सायन्स शिकणं.
आपण रंगपंचमी खेळतो तेव्हा वेगवेगळे कलर्स यूज केले जातात आणि त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात केमिकल असतं. For example, red colour. Red कलरमध्ये तर मर्क्युरी खूप जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे आपल्या स्किन हार्म होऊ शकते, स्किनला खूप त्रास होऊ शकतो, असे रॅशेस वगैरे येऊ शकतात. मनुष्याला आता हा प्रश्न पडला असेल की मग आपण सायन्स तर तयार केले, पण याचा नक्की उपयोग काय आहे? सायन्सचा उपयोग खूप जास्त, खूप खूप सायन्स मी शब्दात सुद्धा सांगू शकत नाही एवढा सायन्सचा उपयोग आहे. पण आज कुठंतरी असं वाटते की लोक याचा दुरुपयोग करायला लागले आहेत. कारण पूर्वीच्या लोकांना बघा ना, खूप कष्ट करावे लागायचे, त्यामुळे त्यांना एक्स्ट्रा एक्सरसाइज करणं याची गरजच नव्हती. पण आता आपण जिम्समध्ये किंवा एखाद्या गार्डनमध्ये जरी गेलं तरी असे सगळे वृद्ध लोक असे वेगवेगळे एक्सरसाइज करताना पाहतात. आता क्वचितच लोक असे आपल्याला पाहायला मिळते ज्यांना कॅन्सर, डायबिटीज किंवा अंगुलके असे वेगवेगळे आजार नाही आहेत, नाहीतर सर्रास लोकांना असे आजार आहेत. त्यानंतर सगळ्यात जास्त वापरणारं उपकरण म्हणजे मोबाईल. ते लहान मूलसुद्धा जेवताना मोबाईल घेऊन बसतं, त्याशिवाय ते सुद्धा जेवत नाही आज. काय होतं तर सतत स्क्रीनच्या पुढे उभं राहिल्यामुळे डोळ्यांना खूप त्रास होतो, त्याच्यामुळे चष्मा लागतो. त्यानंतर येतं ग्राउंड. आत्ता मुलांच्या सगळ्या गेम हे ऑनलाईन झालेल्या आहेत फोनवरती, त्याच्यामुळे मुलं ग्राउंडवरती जायलाच नको म्हणत आहेत, त्यामुळे त्यांच्या शारीरिक हालचालीच होत नाही आहेत. आणि ही खूप म्हणजे आपल्यासाठी वाईट गोष्ट आहे की यामुळे वेगवेगळे आजार होत आहेत. तर सायन्सचा खूप चांगल्या पद्धतीने वापर करावा. आता बघा ना, आपण जर सायन्स अजून जर डेव्हलप केलं तर त्यामुळे काय होईल, आपलीही प्रगती होईल, प्लस आपल्या देशाचीही प्रगती होईल. आपली जी आर्थिक व्यवस्था जी कमी आहे तर त्याच्यामध्येही अनेक काही वेगवेगळ्या सुधारणा होतील. जर आपल्याला जर आपल्या लाईफमध्ये काही अचीव करायचं असेल तर तेव्हा डॉक्टर APJ Abdul Kalam असे म्हटले होते की if you want to bright like a sun, first burn like a sun. Thank you.